या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील अंबप गावानं विधवांच्या अनिष्ट प्रथांना तिलांजली देत समाजात मानसन्मान मिळवून दिल्याबद्दल गावचा नावलौकिक राज्यातच नाही तर देशपातळीवर पोहोचला आहे. याची दखल देशातील प्रसिद्ध मॅगझिननं घेतली आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी केलं. ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये बोलत होते. प्रधानमंत्री मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभा झाली. अंबप गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. उपसरपंच आसिफ मुल्ला म्हणाले की अंबप गावच्या ग्रामस्थांनी बदलाची वाट न बघता बदल घडवण्यासाठी एकत्र यावं. ग्रामसभेच्या माध्यमातून लोकशाही मजबूत होते, असं मत माजी सरपंच संपत कांबळे यांनी मांडलं. माजी उपसरपंच सह्याद्री शिक्षण समूहाचे प्रमुख संस्थापक राजेंद्र माने यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत उगले, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर शिवाना मोकाशी, विस्तार अधिकारी ए एस कटारे, विमानतळ प्राधिकरण समिती सदस्य विकासराव माने, ग्रामपंचायत अधिकारी एस जे कांबळे, माजी सरपंच संपत कांबळे, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष उंडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी उपस्थित होते.